आता ही म्हातारी पोहे बनवते, ह्याच्यासाठी <coughs> बनवते कारण कालपर्यंत तुम्ही तिकडे बघितलं, तिकडून ब्लॉग कंटिन्यू झाला. ब्लॉग ह्याच्यासाठी कंटिन्यू झाला आहे कारण काल दुपारनंतर खूप पाऊस पडायला लागला कोकणात, लाईट वगैरे गेली होती, तर त्या कारणामुळे नंतर काय ब्लॉग बनवायलाच नाही भेटला. आणि आत्ता आज येणार होते मामा लोक जेवायला, तर येत आहेत, पण ते आता सकाळी नाश्त्यापासूनच येत आहेत. तर आता हिने चालू केलं आहे पोहे बनवायला सकाळच. ते आत्ताच येत आहेत कारण तिकडे लाईट नाही, पाणी नाही. बाजूचंच गाव आहे, आपल्या गावापासून जास्त लांब नाही, 3 <coughs> किलोमीटर आहे, पण आपल्या गावातमध्ये आहे लाईट वगैरे, पाणी वगैरे, तिकडे नाही आहे. सो आता ते लोक सगळे इकडेच येत आहेत आणि सकाळपासूनच नाश्ता वगैरे त्यांना. मग आता ती नाश्त्याची तयारी चालू आहे, पोहे वगैरे बनवणं, हे बघा पोहे वगैरे बनवणं. आणि दुपारी जेवणाचा पण कार्यक्रम इकडेच आहे. तो असं बनव, बघ मग तुला समजेल ते लोकं कसं बनवतात आणि तिथे बघून बोलायचं. ते इकडे इधर आओ, इधर आओ. ए भाई गोवा गोवा
बाई काहीच नाही करणार, असंच उठवून आणलंय मला ह्या लोकांनी.
है ना, डायरेक्ट उठवून आणलंय ना. ये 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 इथे. तर मी हे खोबरं भाजत होतो. अरे खोबरं भाजत होतो तेवढ्यात आवाज दिला.
वाटण करायला वाटण.
हा वाटण करायला.
बघा या.
हे आली पब्लिक आ गई क्या
मज्जा आली बाई आज पूर्ण दिवस इथेच.
है ना. ऑर्डर बिटर मागवली आहे काकांनी.
काय माडी पिण्याची.
हां
हो हो बापरे. हाय.
हाय, आले आले मामा आले.
हॅलो.
हॅलो
चल बापरे बापरे जबरदस्त.
हॅलो बोलताय बाबा, मागे तर बघा, मागे लास्ट. आई मागे तर असं रात्रभर बसू शकतो एवढं.
इथेच राहू द्या. काय समजलं?
मग आता जा आणि घेऊन ये जा पहिले.
काय झालं का बाबा मला?
नाही तर जाऊ खाली जाऊ.
मस्त या.
एकदम मस्त.
काम कुठे आहे?
आम्ही तिकडे बसून असायचे, तुम्ही लोक फोन करायचे तेव्हा.
आम्ही इथे पण बसायचो.
इकडे साधा बाथरूम आणि साधा टॉयलेट.
हा. आणि इंग्लिश?
त्या आतमध्ये इंग्लिश, हा दोन्ही आतमध्ये.
अंदर आहे हो, अंदर आहे.
इकडे इकडे मागे. आता बघ फोन आला बघ, इथेच येतं सगळ्यांना. हा बशा
टाकी बनली इथे.
हा गिरको नारळ करायला बांधतायत.
गाठी काढणार कधीतरी. ह्या आता आत्ताच जाऊन आपलं भेटलेलं बरं. आंब्याच्या नुकसानी. आंबे आमच्याकडे आहेत पेट्या ना, आम्ही आणले ते आंब्याची काय गरज नाही.
मागे हो.
त्यांच्या ह्याच्यात पडतात नारळ त्यांच्या बाजूला.
पडत ना ते. सांभाळून रे, तुझी तब्येत नाही बरोबर. तुझी तर हात लाव त्याला.
लावतो ते.
पुरायला पाहिजे म्हणून आपण ही घेतली लावून. तिकडचे नाही, इकडचे. या या बाजूच्या. हा, हात लाव रे, दे माझ्याकडे हे.
हा, आला बसलाय.
हा, आले.
आजची स्पेशल पार्टी झाली,
Chicken party.
Chicken party.
अजून घालायचं आहे चिकन, थांबा थोडा वेळ.
चिकन घालायचं आहे. नयनचं घर आहे,
ब्लॉग कोणाचा नाही.
नयनचा बाप. त्याचा बेडरूम इकडे बनवलेला आहे मस्त पैकी. दुसरा इकडे लांबच्या लांब परत रूम. इकडे चालू वेळ फ्लोअर, इथे टाकी ठेवलेली आहे. तर पाठचा व्ह्यू बघा. इकडे परत टॉयलेट बाथरूम. हे असं पाठीमागचं साईड. नयनची गाडी सुमो. हे त्याचा बाजूचा परिसर. आणि इकडे खाली तुम्हाला काही दिसत नसेल, पण इकडे खाली नदी आहे आणि इथे खाली असं एकदम जंगल टाईप वातावरण आहे. इकडे सगळे जंगल आहे इकडे. हा बाहेरची साईड पाठीमागची आहे. ही अशी एकदम फर्स्ट क्लासमध्ये. इकडून असा हा एवढा लांबचा लांब
चिकन घालायला.
चिकन घाललंय नयनची मम्मी.
मी आता चिकन घालते, गावच्या पद्धतीने थोडंसं करते. लसूण फोडणी.
अर्धा मसाला बनवायचा आहे का?
हो, पण आता हा
मसाला बनवायचं काम चाललंय.
आणि आमची डाळ झालेली आहे अशा प्रकारे.
हे काय झालं तुला?
ते बंद कर.
कर ना, नाही बैल मारत. इथे एक बैल आहे आपल्या इथे आणि तो त्याची हा बंद करायला बोलली.
आते बोलली बंद कर.
आता आपल्या इथे एक बैल आहे, त्याची स्पेशालिटी, तो फक्त बायकांना मारतो. हा हसत खूप जण हसत असतील आता व्हिडिओत. बाय आहे की नाही?
हो, पाठी लागतो, मारतो.
हां, फक्त तो बायकांनाच मारतो. काय माहिती त्याचं काय बायकांसोबत वाकडं येते.
राग आहे. त्याला सोडून गेली होती 10 वर्ष आधी. 10 वर्षाचं प्रेम त्याचं.
मनावर घेऊ नका, ती पागल झाली. मी आतमध्ये कोंबडी वडेचा बेत आहे.
भात पण नाही.
दोन्ही टाईप <laughs> वडे बनवते, वडे.
वडे वडे, ते वड्याचं पीठ आहे, वडे. तिकडे चिकन झालं आहे. हे अजून एक आणलं आम्ही खाली जाऊन परत. नाही जेवत नाही.
पाऊस आला थंड थंड बंदोबस्त झाला.
आणि आज आपल्याकडे सगळे जेवायला आले होते. पार्टी टाईम. वडे चिकन वाढणारा एक माणूस आमचा. आणि पाणी पित आहे सगळे, पाणी.
हाय, आज वडे हे आमच्यातले भोगाचे वडे.
कोंबडी वडे,
भोगाचे वडे.
भोकाचे वडे, बरोबर आहे, तेच बोलतात.
कोंबडी वडे, कोंबडी वडे.
हे कोंबडी वडेच बोललो, तुम्हाला काय ऐकायला आलं?
नाही नाही, वेगळं आहे का?
मस्त बाहेर पाऊस पडतोय आणि आतमध्ये चिकनचा बेत आहे.
आज पार्टी एकदम स्पेशल गावठी कोंबडी पार्टी.
गावठी कोंबडी कोंबडा.
गावठी कोंबडा
एकदम गावातले जल्लोषमय पार्टी.
जल्लोष आहे.
जेवायला सगळ्यांनी.
सगळ्यांनी जेवायला या,
परत मागू नका भाऊ.
परत आता भेटणार नाही.
ए दादा,
तेच
हे दोन आहेत
या प्यायला. दोन आहेत.
एक काय नाही.
आई मम्मीने आणलेला कुठं आहे? अगं मम्मीने आणलेला कुठं आहे?
चिअर्स. बघा बघा बाई,
एवढी केल्यात तुमच्या हळद गाजवणार आहे ती
एकटी पोरगी.
एकटी पोरगी, समजून जावा तुम्ही, एक खंबा आणून द्या तिला.
एकटी वर.
काय कसला कंबा, तोपर्यंत वाढलेलं असेल याच्या लग्नापर्यंत तो वाढलेलं असेल.
हा, ही पोरगी या भावांच्या लग्नातली ना, जे काय तुमाशान घालणार आहे ना नाचून नाचून, ते काय बघू नका.
आमच्या गावात स्पेशालिटी आहे याची, माडीची.
ही सगळ्यात लास्ट नंबर पोरगी आहे हा, सगळ्या भावांची लाडकी.
आपल्या गावातच भेटते. ज्यांनी ज्यांनी मागचे ब्लॉग बघितले त्यांना माहिती असेल. आणि हे चेहरेच आहेत सगळे आपले. हे
बरोबर आहे, मी नाही घेतली.
ही पोरगी तुमच्या हळद काय बरोबर गाजवणार अगदी.
आमच्या पुढे येते.
होय बाई.
चला जेवण वगैरे झालंय, माडी वगैरे पण प्यायलो, एकच ग्लास प्यायलो. आणली अशी, मगाशी रोहित खाली गेला होता, त्याने आणून ठेवली आहे. 3 लिटर आणली आहे. सर्वांची बाकी आहे ना प्यायची, नाही परत येऊन पिऊ. आता चाललोय बेनीत, म्हणजे आजोळी चाललोय. काही वस्तू राहिल्या होत्या त्या आणायला. आणि थोडं फिरू पण आपण, एक्सप्लोअर पण करू. आज पाऊस नाही आहे, कारण पाऊस नसल्या कारणामुळे फिरू शकतो. नॉर्मल आहे आज, पावसासारखं वातावरण आहे पण पाऊस नाही आणि पडला पण नाही पाहिजे. शोधतोय आता, आलोय बेनीत म्हणजे आजोळात. तर नेट, हो मासे पकडायचं नेट ते घ्यायचं.
अजून काय चष्मा?
त्या ह्याच्यामध्ये पिशवीवर
लाईट नाही आहे, 2 दिवसापासून झाली इकडे लाईट नाही आहे, लाईट अजिबात नाही, पाऊस आहे त्या कारणामुळे.
भेटला. चल.
तंबाखू त्याच्यातच घेईन, ठीक आहे.
I mean सगळं घेऊ. ठीक आहे.
अजून काय बटवा आहे का काय बोलली होती?
मिळाला मिळाला, बटवा बिटवा घेतला.
भेटला ना? चला,
आता तुमचं काय ते तंबाखू घ्या आणि
ते तंबाखू घेतला, नेट घेतलं, हे
कुठे नेट?
हेच आहे ना
फिशिंग नेट
बरोबर?
नाही, एक आणखी एक असेल ना त्याच्याबरोबर.
काय बघ,
रॉड असेल.
रॉड आणलाय?
हा, रॉड आणलाय.
म्हणजे गळ आणलाय तो रॉडवाला, मग बघ जरा शोध इथेच.
हा,
बॅटरी बॅटरी नाही काही.
हे बघ कसं ना.
काय म्हणताय?
हे बघ.
हा बघा, मासे पकडायचा जो रॉड असतो ना, अँगल बोलतात बघा, हा येतो, तो घ्यायला आलो होतो.
हे बघ, हाय.
तुमची
तर हे आपल्या गावातल्या सत्येश्वराचं मंदिर, सत्येश्वर प्रसन्न लिहिलेलं आहे बघा. सत्येश्वराचं मंदिर आहे, आपलं ग्रामदैवत आहे. आणि मगाशी इकडे मी आलो होतो चिकन घ्यायला, तर त्यांचा अर्धा पेमेंट बाकी होता. सो तो आता बोललो आलो आहे तर देऊन टाकू. आणि आपल्या गावाचं ग्रामदैवत आहे, इथून वरतीच आहे. सो वरती आपण पेमेंट देऊया आणि परत आपल्या घरी जायला निघूया, कारण गावात एक मात्रच आपल्या चिकनचं शॉप आहे आणि ते आपल्या इकडे देऊळवाडीत आहे. व्ह्यू एन्जॉय करा, व्ह्यू बघा कसा आहे. आणि इकडे ते चिकनचं शॉप आहे. सो पैसे देऊया आणि आपण लगेच निघूया. ते कोकम वगैरे सुकवतात बघा, ते कोकम वगैरे सुकवतात. म्हणजे कोकम सुकवतात याचा अर्थ जे रातांबे असतात ते रातांबे सुकवतात आणि मग त्याचं कोकम होतं. सो ते सुकायला टाकलं होतं आत्ता त्यांनी त्यांच्या खळ्यामध्ये, म्हणजे अंगणात. आणि आमच्या गावातली सगळ्यात सुंदर वाडी आहे जी मला खूप आवडते, कारण बघाल ना तर तो उंचच्या उंच नारळाच्या बागा आहेत, सुपारीच्या बागा आहेत बघा, आणि खूप सुंदर आहे. नेटवर्क झिरो आहे, तुमचं कोणतंही नेटवर्क असेल ना, म्हणजे सिम असेल ना, त्याला नेटवर्कच नसणार, पण खूप शांत आणि पीस वाडी आहे ही, एकदम पीस.
जे सत्तेश्वराचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जे तुम्ही हा 9 दिवस असतात आपले याचे नवरात्रीचे, तेव्हा खूप मोठी यात्रा असते इथे. हे बघा या मंदिरात. आणि मागे मंदिर मेन मंदिर आहे एकदम खाली, ते तिथे लिहिलेलं आहे श्री सत्तेश्वर प्रसन्न. सो कधीतरी जर मला भेटलं, मला जर असा चान्स भेटला येऊन आणि त्या वेळेतच यायचा चान्स भेटला मला 9 दिवसात, मग मी येईन आणि ते शूट करून तुम्हाला दाखवेन नक्की. चला आता गाडीत बसूया. ते दोघांचा फोटोशूट चालू आहे, दोघांचा चाफ्याचे फोटो काढतोय. हे आपला नेहमीचा स्पॉट आहे, गावी आलो की इथे येतोच येतो आम्ही माडी प्यायला, आमच्याच वाडीत आहे स्वतःच्या. पाऊस पडतोय बाहेर मस्त.
अक्वायर्ड टेस्ट आहे.
या माडी प्यायला कारभार बसला.
ही काय पिशील दात आमतील.
काय बोलतो तुला पाच वाटतंय?
असं पूर्ण आहे ना इथे पूर्ण टेस्ट ग्लँड तुझा असा भरून येईल.
ओ my God, आंबट.
चाललं. आणि काहीतरीच गोड आहे, बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे. बघ तू स्वतः ट्राय कर.
नाही मी प्यायलो, तू पी पी पी, आम्ही प्यायलो.
काय पाहिजे तुला? मला मगाशी उचलून घेतल्यापासून आपल्या पाठी पाठी जाते.
वर्षातून एकदाच येतो आणि सगळे भावंड असतो तो एकटा येतो. मागच्या वर्षी 2 पब्लिक जास्त होती, ते आता कमी आहे.
सोन्या आणि डॉलीबाई.
नाही, दादा होता, अंकित दादा होता आणि डॉली होती.
कोणी कोण होती?
अंकित दादा इकडे होता, बबन बाबा होते.
बबन बाबा, सोनी. तुला पाहिजे घे.
4 लोक कमी आहे त्यावेळी.
त्यावेळी सोडून दादा.
हा, यावेळी रोहन आलाय, शुभमची फक्त कमी आहे. आता तू ब्लॉगच बघा, तू येत नाही ना, तू आता ब्लॉग बघा मला पिताना मग. भाई हे बरोबर नाही, हे चुकीचा विषय.
काय?
एंड आता एंड.
लिंबू सोडा.
लिंबू सोडा आहे, कसा आहे
लिंबू सोडा ना टाटा सोडा.
खतम कर.
ते बघा, जास्त नाही, लिंबू सोडा आहे पांढरा, फेस फक्त त्याला सोडायचा आहे.
काय करू?
तिकडे ठेव का?
पाहिजे तुला?
नाही नाही मला नको, बस आता.
मस्त करायला पाहिजे.
ते आपल्या इकडेच करतोय बघा तसंच.
अरे मगाशी आम्ही चणे टाकत होतो ना म्हणून.
हा.
हा, ती येणार काय ना काय काय.
काय, चला आजचा व्लॉग इथेच संपूया. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. पब्लिक इकडेच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. गाडी लॉक केली. 2 मिनिटात परत पुढचा व्हिडिओ चालू करूया नवीन.